मित्रांनो नमस्कार, पुन्हा आपले स्वागत आहे. मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दिलासा, 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना पुन्हा वैद्यकीय उपचार सुरू. जाणून घ्या ही बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबत अशी मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेने 2005 नंतर सेवेत दाखल झालेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. या कर्मचाऱ्यांसाठीची आंशिक मोफत वैद्यकीय उपचार योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही योजना सुमारे 2 वर्षापूर्वी बंद करण्यात आली होती. त्यामुळे अनेक निवृत्त कर्मचाऱ्यांना उपचारासाठी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र आता महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या आदेशानंतर ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात येत आहे. या निर्णयाला यापूर्वी स्थायी समिती तसेच महासभेची मंजुरी मिळालेली आहे. या योजनेच्या पुनर्जीवनामुळे सुमारे 9,000हून अधिक निवृत्त कर्मचारी लाभ घेऊ शकणार आहेत. योजनेअंतर्गत पात्र कर्मचाऱ्यांना मोफत किंवा सवलतीच्या दरात वैद्यकीय उपचार सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. महापालिकेच्या या निर्णयाचे निवृत्त कर्मचारी संघटनांकडून स्वागत करण्यात येत असून हा निर्णय कर्मचारी हिताचा आणि दिलासादायक असल्याचे मत व्यक्त करण्यात येत आहे. अनेक दिवसापासून या योजनेच्या पुनरारंभाची मागणी करण्यात येत होती, ती आता पूर्ण झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.